लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व सहभागी यंत्रणा कार्यान्वित करून प्रत्येक टप्प्यावर सूक्ष्म नियोजन करा अशा सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी ते म्हणाले, नामनिर्देशन शुक्रवार दिनांक 12 एप्रिलपासून दाखल होत असून या अनुषंगाने सर्वच यंत्रणा त्या त्या ठिकाणी सुरू होणे आवश्यक आहे. सहभागी सर्व निवडणूक अधिकारी कर्मचारी हे कामकाजाबाबत सुसज्ज असल्याची खात्री करून त्यांना सचेत करा अशा सूचना त्यांनी केल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी मनुष्यबळ पुरवण्यात आले असून आवश्यक भौतिक सुविधा पुरवण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. मतदान केंद्र निहाय आवश्यक किमान सोयीसुविधा तसेच EVM बाबत सुरक्षा, निवडणूक साहित्य आदी बाबत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सादरीकरण केले. मतदानाच्या प्रत्येक टप्प्यावर करावयाची कामे याबाबत त्यांनी माहिती दिली. यावेळी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी निवडणूक समाधान शेंडगे, सर्व जिल्हास्तरीय नोडल अधिकारी व सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते.